शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक 14 सप्टेंबर 2025 लोडिंग चाललेलं आहे. श्री भगवान म्हातारबा तोरकडी, मुक्काम पोस्ट धांदरफळ बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगरसाठी लोडिंग चाललं आहे. आता तोरकडी साहेब आपले जुने शेतकरी आहेत. हिने आपल्याकडे जी कोकण भाटोली, त्याचबरोबर आजच्या गाडीमध्ये थाई जांभळ पण घेतलेली आहे. आता ही 3 वर्षाची रोपं आहेत. लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे. आता जांभळ जर म्हटलं तर 3 वर्षे जांभळ हीच आपण रिबॅगिंग करून 4 वर्षामध्ये घेत असतो. एक वर्ष सांभाळल्यानंतर तिची किंमत 850 रुपये होत असते 60 किलोच्या बॅगमधली. तर आता दसऱ्यामध्ये ही झाडं रिबॅगिंग होत असतात. आता आम्ही जर शेंडे कटिंग केलेले असतात का तर झाडांना फुटवा घेण्यासाठी. तर शेतकरी बंधूंची ऑर्डर आली तर ही रोपं देत असतो आपण. तर आता
23.
कोकण भाटोली जांभळ म्हटलं तर 3 वर्षाचं रोप, हे रोप लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन चालू होतं. कारण जमिनीमध्ये रोप लागलं की चारी बाजूला मुळ्या पसरल्यामुळे रोप फास्ट वाढतं. तर शेतकरी बंधूंना हे रोप 380 रुपयाने घरपोच येते.
आणि एक लावले ती नको.
लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. लावायचं अंतर आहे जांभळीचं 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं. रोप जे आहे हे स्वतःचे मदर प्लांट आहेत.
10च मिनिटं थांबा, 10 मिनिटं देतो.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. खात्रीची रोपं आहेत. बघू शकतो आता सिलेक्शन करून रोपं काढलेली आहेत बाजूला आणि ती शेतकरी बंधूंना देत असतोय आपण. जांभळ जर म्हटलं तर आपल्याकडे थाई सफेद जांभळ असेल, त्याचबरोबर थाई जांभळ असेल आणि कोकण भाटोली 2 वर्षे, 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे अशी वयानुसार रोपं मिळतात. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. महाराष्ट्रात जवळजवळ आपली जांभळीची आत्तापर्यंत 40 एकर लागवड आहे. त्यामध्ये लोहसर खांडगावमध्ये गीते पाटील सरपंच असतील, त्याचबरोबर रांजणगावमध्ये पण रोपं दिलेली आहेत. संभाजीनगरला जटवाडामध्ये नामदेव पवार सर असतील. अशी सर्व ठिकाणी आपली फुलंब्री, जातेगाव, दरेगाव ह्या भागात लागवडी झालेली आहेत. जांभळ म्हणजे कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे आणि आपल्याला जो ताण द्यायचा आहे तो सप्टेंबरला झाडाचं पाणी बंद करायचं, 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टला कल्टार औषध वापरायचं आणि त्यानंतर झाडाला आपण ताण दिला की येणारा जो भार असतो तो आपल्याला जांभळीला चांगला दर मिळतो. आपण दिघी कर्जतमध्ये इंगळे साहेबांना 5 वर्षापूर्वी जांभळ दिल्या, 200 रुपये बॉक्स पॅकिंगनं जांभळ विकलेले आहे.
और एक चार लेके आओ.
कोकण भाटोली जांभळ जर म्हटलं, साहेब हे रोप बदला, पिशवी बाटल्या घ्या, ते बदला.
हिरो बदला हे पिशवी बाटली.
बघू शकतोय कोकण भाटोली जांभळ खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. 5 वर्षापर्यंत तयार फळ झाडे, 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी, लांजात 32 एकरात नर्सरी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.